श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका न्यू व्लॉग्समध्ये. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स होत्या की ताई तुम्ही तुमचे व्लॉग्स पण शेअर करत चला, डेली रुटीन जे आहे तर ते तुमचं शेअर करत चला, आम्हाला तेही बघायला आवडेल. तर नेहमी नेहमी घरातले व्हिडिओज काय दाखवणार, परंतु ज्या दिवशी काही विशेष असेल त्या दिवशी नक्कीच मी तुमच्यासोबत व्लॉग्स जे आहेत तर ते शेअर करेल. आठवड्यातून तीन ते चार व्लॉग्स जे आहेत तर ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तर तो रविवारचा आहे. रविवार म्हटलं की उशिरा उठणे आणि उशिरापर्यंत आवरणे, परंतु बघा काय होतं की आमच्याकडे सकाळी सकाळी पाणी येतं, त्यामुळे रविवार असण्याची फिलिंगसुद्धा येत नाही. सकाळी लवकर उठून आवरावं लागतं आणि मितांच्या स्विमिंग क्लाससुद्धा आहे साडेनऊ वाजता, त्यामुळे त्याला क्लासलासुद्धा मला घेऊन जावं लागतं. यामुळे सकाळी साडेसहा वाजता उठून साडेनऊ वाजेपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे मी आवरून जात असते. आता सगळी घरातली कामं आवरली आणि इथे बघा गार्डनिंगमध्ये किती छान अशी फुलं आलेली आहेत जास्वंदाला. हे आहे मनी प्लांट आणि त्या मनी प्लांटमध्येच मी गोकर्णाचा वेल लावलेला आहे आणि त्यालासुद्धा खूप छान अशी पांढरी फुलं येतात. इकडे सुद्धा जास्वंदाचं एक झाड आहे, तर यालासुद्धा खूप जास्तीचे फुलं येतात. इथे मोगऱ्याचं आहेत बघा, मोगऱ्यालासुद्धा खूप जास्त कळ्या आलेल्या आहेत. याचा एक डीप व्हिडिओ मी शेअर केलेला आहे की मोगऱ्याच्या झाडाला फुलं येण्यासाठी काय करायचं, तर तुम्ही तिथे बघू शकतात. नक्कीच तुमच्यासुद्धा घरी झाड असेल तर त्याला भरपूर अशी फुलं येतील. तसेच जास्वंदाच्या झाडाला सुद्धा तो जर उपाय तुम्ही जर केला तर नक्कीच जास्वंदाचं झाड किंवा इतर कुठल्याही फुलाच्या झाडाला भरपूर अशी फुलं येतात. तर नक्की काय करायचं हे एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आत्ता चार पाच दिवसापूर्वीच व्हिडिओ पोस्ट केला आहे, तर तुम्ही तो नक्कीच जाऊन पाहू शकतात. हँगिंगमध्ये सुद्धा किती ग्रोथ झालेली आहे झाडांची तुम्ही बघू शकतात आणि खूप छान फुलं त्याला सुद्धा येतात. तर अशी ही माझी छोटीशी गार्डनिंग आहे. आणि इथे एक नवीन मॉफ आणलेला आहे. पहिल्यांदाच इतका महागाचा मॉफ मी आणलेला आहे, त्याची अनबॉक्सिंग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला दाखवेल की हा मॉफ जो आहे तर तो कसा आहे. माझा पहिला मॉफ जो आहे तर तो खराब झाला म्हणून नवीन आणला. आणि इथे सकाळी सकाळी मितांश उठून चॉकलेट खातोय, फ्रीजमध्ये चॉकलेट ठेवलं होतं त्याने. ब्रश केला, फ्रेश झाला आणि यानंतर लगेच चॉकलेट खायला सुरुवात केली. जास्त चॉकलेट मी त्याला देत नाही, परंतु स्विमिंगला जातो त्यामुळे मग त्याचे थोडे लाड हे पुरवावे लागतात, कारण स्विमिंगला जायचं म्हटलं की तो फार रडतो. स्विमिंग करणं इतकं सोपं नसतं. तिथे जे कोच असतात ते डायरेक्टली पाण्यात फेकतात, त्यामुळे नाकात तोंडात पाणी जातं. आणि स्विमिंगला जायचं म्हटल्यानंतर ना त्याचा ब्रेकफास्ट जो आहे तर तो खूप चांगला असा हेवी द्यावा लागतो थोडासा, जेणेकरून थकवा येत नाही. आज एकादशी आहे त्यामुळे त्याला अंडे वगैरे मी देत नाही, म्हणून आज अर्धा ॲपल, थोडीशी मटकी दिलेली आहे, थोडंसं पनीर दिलेलं आहे आणि थोडेसे फ्राईज बनवून मी त्याला नाश्ता दिला. यानंतरनं आम्हीसुद्धा चहा वगैरे घेतलेला आहे. देवाची पूजा झाली, स्वामींचं दर्शन करा, मस्त बाप्पांना जास्वंदाचं फूल. त्याचबरोबर आज एकादशी आहे आणि भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळे फुलं खूप प्रिय आहेत, तर त्यामुळे त्यांनासुद्धा एक फूल ठेवलं आणि एक स्वामींना ठेवून अशी देवपूजासुद्धा पहिली करून घेतली. यानंतरनं आता जायचं आहे स्विमिंगला, परंतु स्विमिंगला जायचं म्हटलं की मितांश खूप रडतो. दररोज त्याला काहीतरी कारण सांगून काहीतरी सरप्राईज देणार आहे असं सांगून त्याला घेऊन जावं लागतं. आणि आता त्याला इथं रेडी केलेले आहेत आणि आता त्याला मी जाणार आहे स्विमिंगला घेऊन. मितांशचे पप्पा, मितांश आणि मी आम्ही तिघेही जातो. आम्ही दोघे जेव्हा जाईल तेव्हाच तो प्रॉपर स्विमिंग क्लास जो आहे तर तो पूर्ण करतो. एका तासाचा क्लास जो आहे तर तो असतो. आणि आता इथे फायनली रेडी झालेले आहेत जाण्यासाठी आणि मितांचे पप्पासुद्धा रेडी झालेले आहेत आणि मी सुद्धा रेडी झालेले आहेत. तर चला आता आम्ही जाणार आहेत स्विमिंग क्लासला. ही मस्ती दररोज असते. जेव्हा पण आम्ही स्विमिंग क्लासला निघतो तेव्हा पॅसेजमध्ये लिफ्टपर्यंत, लिफ्टमधून खाली जाण्यापर्यंत ही मस्ती असते. पण थोडंसं एंटरटेन करून त्याला घेऊन जावंच लागतं, कारण स्विमिंग ही प्रत्येक मुलाला यायलाच पाहिजे. शिकण्यासोबतच काही ॲक्टिव्हिटी ज्या आहेत तर त्यासुद्धा प्रत्येक मुलाला यायला हव्यात. यानंतरनं आता आम्ही आलेलो आहोत स्विमिंग क्लासपाशी. पार्किंगमध्ये बाईक वगैरे पार्किंग केली आणि आता प्रेझेंटी वगैरे लावून आम्ही आतमध्ये जाणार आहे. आता इथे आलेलो आहोत स्विमिंग पूलपाशी आणि मितांचा चेहरा एकदम बारीक होऊन गेला. तुम्हाला मी आज दाखवणार आहे की मुलांना स्विमिंग जी आहे तर ती कशी शिकवली जाते. स्विमिंग कॉस्ट्यूम जो आहे तर तो स्विमिंगसाठी पाहिजेच. विदाऊट स्विमिंग कॉस्ट्यूम जो आहे तर स्विमिंग पूलमध्ये एंट्री करू देत नाही, म्हणून स्विमिंग कॉस्ट्यूम, त्यानंतरनं गॉगल, कॅप हे जे आहे तर हे पाहिजेच, कारण की कानात पाणी जातं, थंड पाणी असतं, त्यामुळे कॅप ही पाहिजेच. आणि डोळ्यातसुद्धा पाणी जातं म्हणून गॉगलसुद्धा हवा, म्हणजे मुलं पाण्याला घाबरत नाही. आता मितांश पाच वर्षाचा आहे आणि थोडा थोडा स्विमिंग करायला शिकलेला आहे. आता इथे पहिल्यांदा किक मारायला लावतात, म्हणजे पायाची प्रॅक्टिस घेतात थोड्या वेळासाठी एक दहा मिनटं. आणि यानंतरनं मध्ये प्रत्येकाला घेऊन जातात. कोच असतात, मिलिटरी कोच आहे, त्यांना शिकवण्यासाठी खूप स्ट्रिक्ट आहे आणि तेच मुलांना ट्रेन करतात. तर इथे बघा मितांशला सुद्धा घेऊन गेलेले आहेत आणि बघा मितांश खूप छान आता करायला लागलात, म्हणजे छान स्विमिंग करतो, एकटा पण छान करतो. पुढे मी तुम्हाला व्लॉग्समध्ये दाखवतेच की स्वतःसुद्धा खूप छान स्विमिंग जे आहे तर ती करायला लागलेलं आहेत. यानंतरनं आम्ही घरी आलो आणि फ्रेश वगैरे झाली. आता स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे जेवायला. खूप थकल्यासारखं होतं, कारण एक ते दीड तास मी कंटिन्यू तिथे उभीच असते.
त्याच्या मागे, कारण की तो मधून मधून क्लासमधून बाहेर येतो आणि मला घरी जायचं आहे असं सांगतो. आल्यानंतर ना इथे आता पनीरची भाजी बनवलेली आहे, चपात्या मी रेडी करून घेतलेल्या आहेत. मितांशला पनीर आवडतं आणि रात्रीची मेथीची भाजी होती, तसेच थोडीशी वांग्याची मसाल्याची भाजी जी असते तर ती होती. तर ती अशीच प्लेट मी गॅसवरती ठेवल्या तव्यावरती आणि आता इथे ह्या भाज्यासुद्धा मी गरम करून घेतलेल्या आहेत आणि इथे चपात्यासुद्धा रेडी आहेत. मी काही जेवणार नाही आहेत, मी फक्त ताक पिणार आहे. तर इथे मी ताक घेतलेलं आहेत आणि ताकच पिणार आहेत मी, कारण भूक नव्हती, त्यामुळे मग जेवण न करता ताक पिलं, थोडासा आराम केला आणि संध्याकाळी चार वाजता आम्ही आवरून निघालेलो आहोत एका टेकडीवरती. मितांचं खूप दिवसापासून चालू होतं की त्या टेकडीवरती जायचं आहे मला फिरायला. आणि इकडे बघा, ही आहे इंद्रायणी नदी. आळंदीमध्ये जी इंद्रायणी नदी आहे तर ही ती नदी आहे. मी आळंदीमध्ये असते आणि मला ज्या डोंगरावर जायचं आहे ते मला आळंदीमधूनच जावं लागतं. आणि आमच्यासोबत मितांचे फ्रेंड म्हणजे आमच्या शेजारी असणारे जे कलिग आहेत तर ते सुद्धा आमच्यासोबत टेकडीवरती येणार होते. नंतर आम्ही टेकडीपाशी गेलो आणि तिथे खाली पायथ्याशीच आम्ही आमच्या टू व्हीलर आहेत तर त्या पार्क केल्या. आम्ही पायीच डोंगरावरती जाणार आहेत आणि मुलं खूप हॅप्पी होते. तर हे मितांचे फ्रेंड आहेत आणि हे स्विमिंग क्लास जो आहे तर तिथेसुद्धा मितांसोबत असतात आणि जिथे कुठे आम्ही बाहेर पिकनिकला वगैरे जातो तेव्हासुद्धा ते आमच्यासोबत नेहमी असतात. आणि त्या मुलांची आणि मितांची खूप छान अशी बॉन्डिंग आहेत, त्यामुळे मग त्यांना खेळायला खूप आवडतं एकत्र. यानंतर ना आम्ही डोंगरावरती आलो. डोंगरावरती आल्यानंतर खूप छान अशी हवा सुटली होती आणि मुलं खूप मस्ती करत असे पळत होते. आणि बघा इथे मंदिरसुद्धा आहेत, एक म्हसोबा मंदिर आहे, तर त्याच्या साईडला खूप छान असे फ्लावरिंगचं गार्डन आहे, खूप छान असे फ्लावर वगैरे लावलेले आहेत. आणि इकडे समोरचा जो डोंगर आहे ना तिथे मोर होता, तर खूप आवाज करत होता आणि दिसत पण होता, परंतु तो आता मला व्हिडिओमध्ये घेता नाही आला कारण की तो खूप दूर होता, फक्त दिसत होता पण मोबाईलमध्ये तो कॅमेऱ्यात तो कॅप्चर होत नव्हता. तर सर्वजण मोर पाहत होते. आणि यानंतर ना आम्ही म्हटलं चला क्रिकेट पण खेळूया मुलांसोबत. यानंतर आम्ही मुलांसोबत क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि ही रमा आहेत मितांची फ्रेंड, ही बॉलिंग करत होती आणि मितांश बॅटिंग करत होता, परंतु बॅट पण खूप जड होती आणि त्यामुळे त्याला काही बॅटिंग एवढी जमत नव्हती आणि तो लेफ्टी आहे, तर लेफ्टी असल्यामुळे बऱ्याच गोष्टींना त्याला प्रॉब्लेम येतोय. लवकर एखादी गोष्ट जी आहे तर ती त्याला जमत नाही, लेटरसुद्धा तो उलटेच काढतो. आणि इथे बॅटिंग करता करता इतका जोरात पडला होता की त्याची चप्पल जी आहे तर ती स्लिप झाली आणि खूप जोरात पडला, थोडंसं त्याला लागलं पण. यानंतर ना आम्ही मस्त तिथे डोंगरावरती बसून भेळ पार्टी केली. भेळ पार्टी करून आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर ना आम्हाला भूक नव्हती, पण मितांशला संध्याकाळी भाजी चपातीच लागते जेवायला, दुसरं तो वरचं काहीही खात नाही, म्हणून त्याच्यासाठी मस्तपैकी दोन चपात्या मी बनवल्या आणि त्याला जेवायला दिलं.
आणि यानंतरनं मी तुम्हाला दाखवणार आहेत की मितांसाठी मी एक स्टंट रोलिंग कार जी आहे तर ती घेतलेली आहे. कारण मी त्याला प्रॉमिस केलं होतं, जर तू प्रॉपर स्विमिंग केलं आणि स्विमिंग क्लासला तू रडला नाही तर तुझ्यासाठी मी खूप छान असं सरप्राईज घेईल. मग त्याच्यासाठी मी ही जी कार आहे तर ती घेतलेली आहे. आणि ही कार इतकी डेंजर आहे की खरोखर ती एवढं स्टंट करते, तुम्ही बघू शकता. तिचे पुढचे व्हील्स जे आहेत तर ती एकदम असे बिंगवते आणि हिचा जो स्पीड आहे ना तो खूप फास्ट स्पीड आहेत आणि रिमोट कंट्रोल आहेत. म्हणजे ही जी कार आहे तर ही चार्जिंगवरची आहेत, परंतु जे रिमोट आहे तर त्याला सेल टाकावं लागतात. तर अशी ही मितांची स्टंट रोलिंग कार आहेत आणि खूप छान आहे. याची जी क्वालिटी आहे तर तीसुद्धा खूप सुंदर आहे. तर ही कार मी डीमार्टमधून आणलेली आहे. सहाशे नव्याण्णव म्हणजे सातशे रुपयाला मला ही कार पडलेली होती. आणि डीमार्टमध्ये ज्या वस्तू असतात ना त्या वस्तूंना खूप क्वालिटी असते, म्हणजे काही वस्तूंना चांगली क्वालिटी असते, काही वस्तूंना नसते. तुम्ही कोणती वस्तू घेतात, कितीची घेतात, तसे डीमार्टमध्ये क्वालिटी जी आहे तर ती मिळते. तर ही कार जी आहे तर ती मितांसाठी मी आणली आहे, जेणेकरून तो स्विमिंगला दररोज जावा आणि व्यवस्थित प्रॅक्टिस करून लवकरात लवकर स्विमिंग शिकावा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका न्यू व्लॉग्समध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.
ਪੀਲੇ ਰੰਗ ਦੀ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਏ ਚਲਾਵੇ ਸਲੋਲੀ, ਉਹ ਪਹਿਲੇ ਗੇਅਰ ਤੇ ਉਹ ਜਦੋਂ ਮੋੜਦੀ ਉਹ ਮੈਨੂੰ।